प्रेरणा भरण्याचा प्रयत्न केलाय, काय सांगा?
जे प्रकार घडत आहेत सध्या कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, हिंदू म्हणून एकत्र येणं फार गरजेचं आहे. हा कोणावरही राग नाही, पण हिंदू म्हणून आपण कुठे आहोत, काय होतं आहे आणि आपण का सहन करावं, हा प्रश्न आहेच ना. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्यानंतर पण मी काही प्रश्न उपस्थित केले होते आणि काही दिवसापूर्वी रत्नागिरीमध्ये पण मावळ्यांच्याच पुतळ्यांना इथे तोडफोड करण्यात आली. नेमकं हे आजूबाजूला एवढा परिसर भरगच्च असून सुद्धा फक्त मावळेच कसे दिसले आणि जो काय आरोपी पुढे करण्यात आला तो नेमका हिंदूच कसा पुढे करण्यात आला, ह्याच्या मागे काही कट आहे का, कोण याच्या मागे आहे? कारण का मी माझ्या भाषणामध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे की घोड्याची उंची ही जवळपास 6 फुटाची आहे, त्याच्यावरती मावळ्याचा हात हा जवळपास 6.5 फुटावर आहे. तो कसा हात वर चढला, तोडलं कसं, त्याच्या हातात काय होतं का, ह्याचा काहीतरी पुरावा पोलिसांनी आम्हाला दिला पाहिजे होता. आता तो विचित्र अवस्थेत आला होता, तो दारू पिऊन आला होता, ही काय उत्तरं झाली. मागे पण वासरू जेव्हा इकडे रत्नागिरीत वासरूचं डोकं सापडलं होतं तेव्हा पोलिसांनी अशीच कारणं दिली होती की कुत्र्यांनी खाल्लं. आता हे काय विषय झाले? म्हणून त्याच्यावरती सखोल चौकशी व्हावी, आम्हाला लवकरात लवकर उत्तरं पाहिजे. आणि जे कोण हे जाणून बुजून घडवत असतील राजकीय हेतूसाठी, राजकीय फायद्यासाठी, तो हेतू आम्ही त्यांचा साध्य होऊ देणार नाही. आत्ताच त्यांनी हे विषय थांबवावे, नाहीतर हिंदू म्हणून त्यांना काय कशी जागा दाखवायची, हिंदू म्हणून आम्हाला चांगलं ठाऊक आहे. आत्ताच शाणे व्हा, नको ते उद्योग करू नका, आता घरात घुसल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता हिंदूंचं अतिशय टोकाची भूमिका घ्यायची पण तयारी झालेली आहे, कारण का हे प्रकार आमच्या महाराजांबद्दल, आमच्या मावळ्यांबद्दल, हिंदू धर्मांबद्दल, हिंदू धर्म, आमच्या गोमातेवर हे आता काही जास्त सहन केलं जाणार नाही. तेच सांगण्यासाठी सगळे हिंदू आता एकत्र व्हा, आता एकत्र यायची संधी आलेली आहे, वेळ आलेली आहे, हे सांगण्यासाठी आज मी इथे रत्नागिरीत आलो होतो.
तुम्ही जवळ सुद्धा 2 दिवसापूर्वी हे स्टेटमेंट केलं की पुतळा पडला की पाडला.
बरोबर आहे, मी तुम्हाला तुमच्या चॅनलवर दिलेल्या मुलाखतीमध्ये बोललो होतो की मला काही दिवस द्या, आणि ज्याचा उल्लेख आता मी माझ्या भाषणामध्ये पण केला, आता ते सगळं मी परत तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगणार नाही बाईटमध्ये, पण पुरावे काय काय आहेत, कसं कसं घडवलं गेलं, स्थानिक आमदार उबाठा गटाचा तिकडे 15 मिनिटात कसा पोचला, का पोचला, त्याला अगोदरच माहिती होतं का, काय काय वापरलं गेलं, हे सगळं मी तुमच्यासमोर ठेवणार. मी जे तुमच्या चॅनलला बोललोय ते मी 100% करून दाखवणार. फक्त जी काय माझ्याकडे माहिती आली, जे मी तुम्हाला त्यावेळेसही सांगितलं, 50% माहिती आली, 50%च्या माहितीच्या आधारावर मी तुम्हाला 100% चित्र दाखवणार नाही. 100% माहिती येऊ द्या, 100% चित्र तुम्हाला दाखवणार.